नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकावर पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे, परत आपल्या हरभरा पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये कोणत्या समस्या येतात याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर वाढीच्या अवस्थेमध्ये येणारी समस्या म्हणजे मर रोग. आपण हरभरा पिकात जेव्हा आपल्याला मर आढळते तेव्हा आपल्याला बायर कंपनीचं एलिएटचा वापर करायचा आहे 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी. हरभऱ्याची चांगली निरोगी वाढ व्हावी यासाठी आपण PI कंपनीचं बायोविटा एक्स वापरायचं आहे, ज्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असते. तसेच आपल्या हरभरा पिकावरील किडींचं नियंत्रण करण्यासाठी जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, आळी यांचं नियंत्रण करण्यासाठी आपण सिजेंटा कंपनीच्या अलिकाचा वापर करायचा आहे. या तिन्हीचं मिक्सचर करून आपल्या हरभरा पिकावर दाट अशी फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकातील मरीवर नियंत्रण होईल, तसेच आपल्या हरभरा पिकाची निरोगी आणि चांगली वाढ होईल. तसेच आपल्या हरभरा पिकावर जे किडींचा अटॅक झालेला आहे त्यावरती चांगले नियंत्रण होईल. असेच बायर कंपनीचे जे एलियट आहे त्याचं मेकॅनिझम असं आहे की ते शूटकडून रूटकडे जाते. रूटवर जी मुळावर आपल्या फ्युजारियम नावाची बुरशी बसलेली असते त्यावर नियंत्रण करण्याचं काम एलियट करत असतं. तसंच दुसरं बघायला गेलं तर जे आहे PI कंपनीचे बायोविटा एक्स, जे आपल्या रूट आणि शूट डेव्हलपमेंटसाठी खूप गरजेचं असतं, ज्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असते. आणि तिसरं आहे अलिका, ज्यामध्ये थायमोथॉक्झम आणि लॅमडा सायलोथ्रिन असते, जे रसशोषक किडी व आळीवर्गीय किडी दोन्हींचं नियंत्रण करण्यासाठी वापरलं जातं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कुठलीही समस्या आपल्याला जाणवली तर जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा.